शहरात रस्त्यावर मोकाट जनावरांचा हैदोस असल्याने अनेकदा अपघात घडले आहेत. यासोबतच विना परवानगीने अनेक पशुपालकांनी गोठा तयार केल्याने अनेक तक्रारीही प्राप्त झाल्यात. अशात आता मनपा पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे हे आता ऍक्शन मोडमध्ये आले असून त्यांनी पोलिसांच्या बंदोबस्तात धडक कारवाईला सुरुवात केली आहे. राजापेठ झोन हद्दीत कारवाई केल्यानंतर yashodanagar परिसरात सुद्धा कारवाईला सुरुवात केली. मात्र या दरम्यान पशुपालकांनी सचिन बोंद्रे यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, तरी मात्र न जुमानता न घाबरता डॉक्टर सचिन बोंद्रे यांनी धडक कारवाई केली. कामात अडथळा आणणाऱ्या पशुपालकांच्या विरोधात थेट पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली. यात आता फ्रेजरपुरा पोलीस पशुपालकांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली आहे.
अमरावती महानगरपालिका क्षेत्रामध्ये गेल्या महिन्याभरापासून मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्या आदेशानुसार जनावर पाडणे संबंधी ठराव क्रमांक सत्तेचाळीस अनुसार पशुपालकांनी आपली जनावरे नियमास अनुसरून पाळावी तसेच मोकाट स्वरूपात सोडू नये याबाबत स्वस्थ निरीक्षकांमार्फत पशुवैद्यकीय विभागामार्फत नागरिकांना झोन निहाय नोटिसेस देण्यात आले होते. परंतु सदर पशुपालकांमार्फत प्रतिसाद न मिळाल्यामुळे पशुवैद्यकीय विभागामार्फत धडक कारवाईस सुरुवात करण्यात आली आहे. आता हीच कारवाई करण्यासाठी मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन बोंद्रे हे आपल्या कर्मचारीसह अतिक्रमण पथकाला सोबत घेऊन पोलिसांच्या बंदोबस्तात धडक कारवाई करण्यास रस्त्यावर उतरले आहेत. यात आतापर्यंत मनपा विभागाने दीड लाख रुपये दंड वसूल केले तर तीनशे ते चारशे जनावरे जप्त करण्यात आली. परंतु महानगरपालिका क्षेत्रामध्ये नागरिकांनी परवाना घेऊन जनावरे पाळली नाहीत त्या जनावरांना मोकाट असे गृहीत धरूनच त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम व कलमान्वये तसेच पोलीस अधिनियम कलम तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर अ, तीनशे शहाऐंशी, दोनशे तेहतीस तसेच स्वतः स्वच्छताविषयी तरतुदी अंतर्गत प्रकरण चौदा मधील कलम बावीस तेवीस अन्वये तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न अंतर्गत कारवाई करण्यात आली. मनपा पशुवैद्यकीय विभागाने दस्तूरनगर, राजापेठ झोन, काँग्रेसनगर, सबनीस प्लॉट, गवडीपुरा आदी भागात धडक कारवाई केली. कारवाई दरम्यान काही ठिकाणी अनेक पशुपालकांनी जमाव करून पशुवैद्यकीय विभागांना शिवीगाळसह हल्ले करण्यासाठी गर्दी केली होती. मात्र डॉक्टर सचिन बोंद्रे यांनी मागे न हटता पुन्हा नव्या जोमाने धडक कारवाई केली. ज्या ठिकाणी जनावर मालकांनी अतिक्रमण करून गोठे तयार केले होते अशी Gawdipura, Kalyannagar, Sabnis plot, Prasad colony, Motinagar, Kirannagar, Pathan Chowk, Chaprashipura, Saudagarpura या ठिकाणी गोठे तोडण्यात आले. अशीच कारवाई यशोदानगरात सुरू असताना एका पशुपालकाने थेट डॉक्टर सचिन बोंद्रे यांना शिवीगाळ करून कामात अडथळा आणला. यावर मंगळवारी मनपा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर बोंद्रे यांनी आपल्या पथकासह थेट फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या घटनेत पोलिसांनी शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी पशुपालकाविरुद्ध गुन्हे दाखल प्रक्रियेला सुरुवात केली आहे. सर्व नागरिकांनी आपली जनावरे मोकाट स्वरूपात सोडू नये, अन्यथा धडक कारवाई करण्यात येणार असा इशारा डॉक्टर सचिन बोंद्रे यांनी सर्व पशुपालकांना दिला आहे.